नमस्कार. बाबांच्या आठवणीमध्ये 1979-80मध्ये बाबांना माझ्या हार्टचा प्रॉब्लेम झाला आणि अचानक सायन हॉस्पिटलमध्ये <clears throat> admit करावं लागलं. आणि त्याच वेळेला माझीसुद्धा MPSCची परीक्षा होती. बाबा मला म्हणाले, नाही तू परीक्षा दे, मला बाकीची जणं आहेत ते बघतीलच. आणि मग मी ती परीक्षा MPSCची दिली. बाबा सुखरूप घरी पण आले. आणि त्या ह्याच्यामध्ये सायन हॉस्पिटलमध्ये त्यांना एक काहीतरी बेल्ट लिहून दिला होता. मी तो काय बघितला नाही, कारण पण तो त्यांना वापरला नाही असं त्यांच्या लक्षात आलं. आणि तो बाहेरून आपण विकत आणायचा, हॉस्पिटलमध्ये नाही आहे तर तुम्ही बाहेरून आणा असं आम्हाला सांगितलं होतं. आणि त्यावेळेला तो महाग होता आणि तो त्यांना वापरण्यात नाही आला. आणि तर आणि परतही नाही दिला, म्हणजे बाबांना तो परतही नाही दिला. मग बाबांनी फॉलोअपच्या वेळेला जाताना 2 दिवसांनी त्याचा प्रश्न विचारला, तर त्यांना उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली. <clears throat> मग माझ्या मागे बाबांनी लागून लोकसत्तेमध्ये पत्रव्यवहार केला आणि तेव्हा सगळं ते केस पेपर वगैरे लावून लोकसत्तेमध्ये आम्ही पत्र लिहिलं की अशा अशा पद्धतीने ह्या तारखेला बाबा ॲडमिट झाले होते, ह्या तारखेला त्यांना तो लिहून दिला आणि नंतर वापरण्यातच नाही आला वगैरे. तर बरंच झाल्यावर मग सायनच्या डीनने बोलवून बाबांना ते म्हणाले, अहो तुम्ही आमच्यापर्यंत आला असतात तर एवढा पत्रव्यवहार करायची गरज नव्हती. तर वडील म्हणाले, आम्ही एवढ्या वरच्या लेवलपर्यंत यायचा मार्ग पण आम्हाला माहीत नव्हता, म्हणून आम्ही पत्रव्यवहार केला. आम्हाला काही चार लोकांमध्ये सांगायचं नव्हतं, पण आमचं पण नुकसान आम्हाला करून घ्यायचं नव्हतं. आमचं नुकसान जे होत होतं त्यापासून संरक्षण म्हणून आम्ही पत्रव्यवहार केला. आणि मग बाबांना त्याच्याबद्दल पैसे मिळाले. त्यांनी विचारलं, म्हणजे ऑप्शन दिला होता मला वाटतं की तुम्हाला बेल्टच हवं आहे का पैसे पाहिजे तसं. आणि मग म्हणजे तिथून वडिलांनी आणि हा सगळा पत्रव्यवहार वगैरे ह्याला मीच करायची, कारण तोपर्यंत मला काय नोकरी लागली नव्हती. फक्त कॉलेजला जाऊन यायचं, सकाळी <clears throat> थोडी दूध आणायची मी, आमचं दूध आणताना अजून आमच्या बिल्डिंगमधल्या 5-6 जणांचं दूध आणून देणं वगैरे, आणि 2-4 मुलांची शिकवण्या. ह्या पलीकडे मलाही काय खूप कामं नव्हती. त्यामुळे त्या काळामध्ये बाबांच्या त्या आजारपणात कारण बाबांना जास्त कुठे जायचं नाही सांगितलं होतं, हेवी काय उचलायचं नाही सांगितलं होतं. आणि <laughs> माझे बाबा पण माझ्यासारखे खूप बोलके, त्यामुळे मग बोलायला कोण नसायचं. मग त्यावेळेला जे बाबांनी त्यांच्या लहानपणापासूनच्या इतक्या आठवणी सांगितल्या ना, आणि खरं सांगते त्यावेळेला मी लघुलिपिक बनत होते, इंग्लिशची शिकत होते शॉर्ट हँड, पण मनात नाही आलं कधी की हे लिहून वगैरे ठेवावं. आणि खूप वडिलांनी त्यांच्या छोट्या, म्हणजे वडील कसे, वडील पण किती शरारती होते, त्यांनी काय काय मस्ती केली वगैरे. मग ते कसे एकदा ह्याच्यामध्ये पण गेले होते, सगळ्या मुलांनीच काहीतरी अतरंगीपणा केला होता, त्या स्वातंत्र्य लढ्यासाठीच असा काहीतरी ते सांगत होते. आणि मग सगळ्यांना पकडलं, पकडल्यावर मग नावं सांगायची एक आपापली. तर त्यांच्या एका मित्राने नाव सांगितलं निन्नप्पा काहीतरी असं, म्हणजे निन्नप्पा म्हणजे तुझा बाप, मी त्याचा अर्थ असा होत होता. म्हणजे मुलं मुलंच मुला मुलांनी, आणि सगळे अंडर एज होते मुलं, आणि त्यांनी काहीतरी केलं होतं त्यावेळेला गावामध्ये. आणि मग हे सगळे वडील ह्या छोट्या छोट्या गोष्टी सांगत होते की अशा पद्धतीने मोठं झालो, मग मुंबईत कसं आलो वगैरे, त्या गोष्टी सगळ्या छोट्या. आता आता मला त्याचे संदर्भही पूर्ण आठवत नाहीत की बाबांनी काही गोष्टी स्वतःसाठी सांगितल्या का त्यांच्या मित्रासाठी सांगितल्या, कारण आता आणि ते बाबाही नाही आहेत. आणि मग नंतर मला नोकरी लागली, लग्न झालं माझं. माझी आई 1990मध्ये माझी आई गेली. आणि आई गेल्यावर माझे बाबा एकदम एकटे पडले. आणि माझ्या आईचं आणि बाबांचं ना आत्ता चांगलं तर आत्ता कुठल्या गोष्टीवरून वाद होईल ना कळायचं नाही. आत्तापर्यंत दोघं एकदम छान आहेत आणि आत्ता वाद. आणि माझ्या आईला वाद करता यायचा नाही, माझ्या आईला रडायला यायचं. <laughs> बोलता बोलता माझी आई रडू लागायची आणि मग बाबा एकदम पॅन्ट घालून बाहेर जायचे. हा आमच्या घरा. आणि मग त्या दोघांचं भांडणाचा शेवट असा व्हायचा, मी मेल्यावर तुला माझी किंमत कळेल. आणि मग त्यावेळेला त्यांची दोघांची आपापसामध्ये थोडीशी म्हणतात ना पैज, की मी पहिला की तू पहिला असं. आणि जेव्हा आई गेली आणि नेमकी मीच होते त्यावेळेला आईच्या वेळेला, तर आणि जेव्हा मी घरी येऊन सांगितलं की बाबा आई गेली, त्याला बाबा म्हणाले तुझी आई पैज जिंकली हां, मी हरलो गं तुझ्या आईकडे. <laughs> आणि माझ्या आईने म्हणजे माझ्या बाबांनी त्यांचा बॉडी डोनेशनचा फॉर्म वगैरे भरला होता. त्याला माझ्या आईने सांगितलं होतं, नाही मला पूर्ण अंत्यसंस्कार वगैरे करायच्या, आधीच सांगते, माझी बॉडी वगैरे डोनेट करायची नाही. तिला खूप अग्निसंस्कार वगैरे ह्याच्यावर खूप विश्वास होता. आणि तिच्याच म्हणण्याप्रमाणे ती अगदी व्यवस्थित सवाशीण गेल्यामुळे तिचं अगदी वडिलांनी आमच्या ऐपतीप्रमाणे सवाशीण गेलेल्याचं तिचं 12-13 अतिशय छान पद्धतीने करून तिने सांगितलं होतं तिची नाकातली जी फुली होती ती तिची आवडीची एक इष्टदेवता अमलपाडीची, अमलपाडी अम्मा म्हणतो तिला, तिला नेऊन घालायला सांगितली. ती वडिलांनी एका महिन्यात नेऊन तिला ते अर्पण केली देवीला. पण त्याच्यानंतर मात्र वडील माझ्या तिथे मला जाणवतं की पुरुष ना बायकांवर इमोशनली खूप अवलंबून असतात. मी योगा क्लासला वगैरे जाते तर खूपशा विधवा बायका वगैरे माझ्याबरोबर असतात. मी बघते की बायकांना देवाने एक शक्ती आंतरिक दिलेली असते. अगदी आर्थिकदृष्ट्यासुद्धा सबल नसलेल्या बायका नवऱ्याच्या मागे दिवस व्यवस्थित त्या मानाने काढतात. पण पुरुष आर्थिकदृष्ट्या सबल असू देत, सगळ्या बाबतीने व्यवस्थित शारीरिकदृष्ट्या पण असू देत, पण ते बायको गेल्यावर बऱ्यापैकी डिपेंडन्सी त्यांची, म्हणजे जी बायकोवरची डिपेंडन्सी असते ती दिसून येते की ते आता म्हणजे वेगळे वागतायत म्हणून. तसे वडील थोडे माझे आईच्या मागे चिडचिडे वगैरे, ते जे अगदी नैसर्गिक आहे की एवढ्या वर्षाची सवय होती, खूप लवकर पूर्वी लग्न व्हायची, त्यामुळे एवढ्या वर्षाचा त्यांचा संसाराची सवय होती. आणि न मागता आईला कळत होतं की आता ह्या मिनिटाला बाबांना नेमकं काय हवं आहे. आणि मग त्या गोष्टी थोड्या, आणि माझे वडील डिपेंडंट नव्हते, त्यांना मनात येईल त्यावेळेला जाऊन चहा बनवायचे. अतिशय किचनच्या बाबतीत माझे वडील डिपेंडंट नव्हते, पण तरीसुद्धा आईच्या मागे त्यांची डिपेंडन्सी जाणवायची की. आणि आल्या आल्या सगळ्या गोष्टी सांगायची सवय होती, बाहेर जे काही होईल ते सगळं सांगायची सवय होती. माझी आई जेव्हा आजारी पडली ना, त्याला मी माझ्या वडिलांना म्हटलं होतं, बाबा तुम्हाला मी कामवाली ठेवा आईच्या कामासाठी, कारण आईला ना आमचं संडास बाथरूम बाहेर होतं आणि ते बालदीसुद्धा तिला पाण्याची धरून टॉयलेटपर्यंत जायचे त्राण तिच्यामध्ये राहिले नव्हते. तर बाबा ती बालदी उचलून तिला आतमध्ये बसवून बाहेर उभे राहायचे की पाणी अजून लागलं तर वगैरे म्हणून. हे मला सगळे बिल्डिंगवाले सांगायचे, खरंच तुझे वडील केवढं तुझ्या आईचं कौतुकाने करतात म्हणून. तर मी बाबांना म्हटलं, बाबा एखादी कामवाली ठेवतो. मला बाबांनी सांगितलं की ते पैसे मला दे, मी तुझ्या आईला चांगलं खायला घालेल, कारण तिचे व्हाईट सेल्स कमी होत होते. आणि आम्ही हो म्हणाले, पण खरं सांगू का, त्यावेळेला माझं पण नुकतंच <laughs> मला पण मुलगी वगैरे माझी शाळेला जायची होती, अशा हातात पैसे खेळत नव्हते. मी प्रॉमिस करून आले, थोडे पैसे दिले काहीतरी 100 एक पैसे रुपये दिले असतील, पण पगाराचे असे मी कामवालीला देईन एवढे असे काही मी हातात देऊन नव्हते आले. मग मग माझी आई शेजारणीला बोलली, बोलून गेली ही की कामवाली ठेव, पण हातात पैसे मात्र नाही दिले, मग कुठून ठेवणार नीनाचे बाबा, विजूचे बाबा कामवालीला बाई बिचारे तेच सगळं करतायत. आणि हे मला माझ्या शेजारणीने आई गेल्यावर सांगितलं की अगं तू पैसे दिले असते तर एखाद वेळेस बाबांनी बाई ठेवली असती, तू नाही पैसे दिले तर बाबा कुठून ठेवणार गं. मलाही ही चूक माझी जाणवते अजूनही, कधी कधी खूप आठवण येते की आपण खरंच आईवडिलांसाठी काही नाही करू शकलो. कॅश, रेडी कॅश खरंच नाही देऊ शकले मी. आणि मग काय माझं हे झालं, मग माझे बाबा मात्र नंतर बहिणीबरोबरच राहायला मस्त गेले आणि तिथे त्यांचंच राज्य. कारण आणि मग की माझ्या मिस्टर वडिलांना खूप किचनमध्ये आवडायचं, बहिणीलाही तिच्या बिझनेसमध्ये वेळ मिळायचं नाही मिळाला तर कोणी आलं गेलं बाबाच चहा वगैरे कर, स्वतःला त्यांना चहा आवडायचा, त्यामुळे आओ जाओ अगदी मनसोक्त. जे आमच्या दोघी कोणाच्या घरी त्यांना इतकं स्वतंत्र आणि इतकं मनासारखं जगणं जमलं नसतं, ते मात्र माझ्या मोठ्या बहिणीकडे बाबांना अतिशय चांगलं मिळालं. आणि ते पण आजारी पडले, रात्री त्यांना ॲडमिट केलं आणि अगदी एका दिवसा म्हणजे पहाटे ते गेले, म्हणजे खूप त्रास नाही झाला. त्यांच्या इच्छेप्रमाणे आम्ही त्यांना त्यांचं बॉडी डोनेशनच केलं. आम्ही तेव्हा आम्हाला सांगितलं होतं की जे जे हॉस्पिटलला आम्ही फोन केला त्यावेळेला की हवे तर गाडी आम्ही पाठवतो. आम्ही मग मुलांनी ठरवलं नाही एवढं तरी कार्य आपण करूया. मग आम्ही गाडीने जे जेपर्यंत त्यांची बॉडी नेली आणि बॉडी आम्ही डोनेट केली. असे माझे बाबा. खूप आठवण आली होती म्हणून थोडंसं जे अगदी बऱ्याच गोष्टी आहेत, खूप गोष्टी त्यांच्या आहेत, पण अगदी ज्या कन्फर्म्ड अशा आठवत होत्या. <laughs> कारण काहीमध्ये ना नक्की काही असं दोलायमान आहे, अशा गोष्टी उगाचच मलाच कन्फ्यूज होणाऱ्या गोष्टी मी नाही सांगितल्या. तुम्ही माझं ऐकता त्याबद्दल मी खूप आभारी आहे. थोडंसं मन मोकळं झालं. अशाच सगळ्यांना आपल्या आईवडिलांच्या आठवणी येत असतील. आठवणीशिवाय नसणारच. आपले आईवडील प्रत्येकाला प्रिय असतात आणि असावेत सुद्धा. आपण असताना त्यांची जे मला असं वाटतं की असताना त्यांची आपण तेवढी काळजी घेऊ शकत नाही आणि आत्ता असं वाटतं की आता असते तर काय काय केलं असतं. आता तर माझी खरंच पैशाच्या दृष्टीने अतिशय व्यवस्थित असल्यामुळे आता खूप वाटतं की त्यावेळेला आपण आईवडिलांना काही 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 करू शकलो नाही. मी ते मात्र माझ्या सासूबाईंना खूप केलं. माझ्याकडे माझ्या सासूबाई एक 2014पर्यंत, लग्न झाल्यापासून 1984पासून 1914पर्यंत माझ्याकडे सासूबाई होत्या. अगदी त्यांना एक पैशाचं पेन्शन नाही, काही नाही, गुंतवणूक त्यांच्याकडे नव्हती, एक रुपयाचं सोनं नव्हतं, काही नव्हतं. पण मी माझ्या सासूबाईंना, आम्ही म्हणजे मी इन the sense मलाच मी माझ्या मनाला घातलेली ती हे होती की माझ्या आईला मी काही करू शकले नाही तर माझ्या सासूबाईंना मी तेवढं प्रेम देईन आणि मी तेवढं तेवढं प्रेम द्यायचा प्रयत्न केला. माझ्याकडून काही चुका आई सासूबाईंच्या बाबतीतही झाल्या असतील, नाही असं नाही, पण माझं मन मात्र खरं आहे की मी खूप प्रेमाने त्यांचं केलं. तुम्ही माझं ऐकता त्याबद्दल खूप आभारी आहे.